धाराशिवकरांसाठी मोठा दिलासा, शहरातील रस्त्यांच्या कामांना कार्यारंभ आदेश, जनतेच्या साठ कोटींची बचत, लवकरच मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. धाराशिव शहरातील रस्त्यांचा रखडलेला प्रश्न आता निकाली निघाला आहे. निविदेतील दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकीय दरानेच ही सगळी कामे होणार आहेत. त्यामुळे आजच्या दराची तुलना केली असता सरकारचे अर्थात जनतेचे जवळपास साठ कोटी रुपये वाचणार आहेत. तुळजापूर आणि नळदुर्ग बरोबरच हे काम सुरू झाले असते तर कदाचित आत्तापर्यंत सत्तर टक्के काम पूर्ण झाले असते. आता कार्यारंभ आदेश झालेले आहेत. लवकरच मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते धाराशिव शहरातील रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान या शासकीय योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. साधारण दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा तुळजापूर आणि नळदुर्गला नगरोत्थानचा निधी मिळाला तेव्हा आम्ही ठरवलं होतं की धाराशिवसाठी आपल्या जिल्ह्याच्या शहरासाठी आपण खास बाब म्हणून निधी उपलब्ध करून घ्यायचा. त्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे तेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांना हा विषय आवर्जून आम्ही सांगितला की धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथे वेगवेगळे कामं चालू असल्याने खास करून जे आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं आहे त्यामुळे रस्त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि प्रमुख रस्ते तातडीने घेणं गरजेचं आहे. हे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बिलकुल या बाबतीत आपण पुढे जाऊ आणि आता आपल्याला आणि आपल्या माध्यमातून धाराशिवकरांना सांगताना मोठा आनंद होतोय की या विषयाची जी वर्क ऑर्डर आहे, कार्यारंभ आदेश आहे, तो आता देण्यात आलेला आहे. एकशे सतरा कोटीलाच म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही दर होता त्या दराच्या अनुषंगानेच टेंडर जे आहे ते फायनल करण्यात आलेलं आहे. आणि जे काही टेंडर जास्त भरलं होतं वगैरे, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एक भूमिका घेतली होती की युडीमध्ये नगर विकासमध्ये जिथे कुठे टेंडर एस्टिमेट किमतीच्या वर असेल तिथे एस्टिमेट किमतीच्या वर आपण मान्यता द्यायची नाही, हे स्पष्टपणे देवेंद्रजींनी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका कायम ठेवत आता निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. एकशे सतरा कोटीने हे काम जे आहे ते जे कोण लोएस्ट होतं त्यांना देण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की रिटेंडर करा, आत्ताच्या ह्याने करा. आत्ताच्या ह्याने जर केल्याला करायला गेलो असतो आपण तर पाच पन्नास कोटीपेक्षा जास्त लागले असते. त्यामुळे एक्झॅक्ट किती पैसे आपले वाचले याच्या बाबतीमध्ये अधिकृत व्हाईट पेपर जो आहे तो निश्चितपणे निघेल, तुमच्यापर्यंत येईल नक्की. पण मोठी रक्कम आपल्या सरकारची, शहरवासियांची आणि पर्यायाने जनतेची वाचलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम जे आहे ते तातडीने आता हाती घेता येईल. साधारण सव्वीस किलोमीटर म्हणत असताना आपल्याला कल्पना असेल की रस्त्यांची यादी जी आहे ती जवळजवळ एकोणसाठ रस्ते आहेत. एकोणसाठ रस्ते, सव्वीस किलोमीटर आणि एकशे सतरा कोटी रुपये. तर हे खूप दिवस प्रलंबित राहिलेला विषय जो आहे तो मार्गी लावल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले मुख्यमंत्री महोदय, त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. एकनाथरावजी शिंदे साहेब जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, या खात्याचे मंत्री आहेत, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी आपल्याला नेहमीच सहकार्य केले अशा अजितदादा पवार साहेबांचे देखील, आपले दुसरे उपमुख्यमंत्री महोदय, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो.